सर्वधर्म समभाव आदित्य फ्रेंड सर्कल यांच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी। मालेगाव येथे सर्वधर्म समभाव आदित्य फ्रेंड सर्कल सामाजिक संघटना मोतीबाग नाका संस्थापक जागण भाऊ ढिलोर हे गेल्या 30 वर्षांपासून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त परिसरातील गरजू व निराधार महिलांना साडी व मिठाई वाटप व अनेक लोकहितार्थ विविध उपक्रम राबवून जयंती साजरी करीत असतात। यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी कॅम्प विभाग श्री सूरज गुंजाळ साहेब यांच्या हस्ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला व महामानवाला विनम्र अभिवादन करण्यात आले। यावेळी सौ पारिपत्तेदार मॅडम, मनपा प्रभाग क्रमांक 1 चे प्रभाग अधिकारी सचिन भामरे, अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष, अनेक क्षेत्रातील मान्यवर, महिला, आदित्य फ्रेंड सर्कलचे सर्व पुरुष व महिला पदाधिकारी सदस्य, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते। उपस्थित मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल उपस्थित नागरिकांना मोलाचे मार्गदर्शन केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन जागण भाऊ यांनी केले।
बंदोबस्त आज खूप त्यांच्यावर आहे, त्याच्यामुळे काही गोष्टी आपण लवकरात लवकर या ठिकाणी आवर्त घ्यायचं आहे। आणि आपण 25 वर्षापासून आम्ही साहेब दुर्बल घटकातील गोरगरीब महिलांना किशोर बघून गेले, परंतु आदर्श आचारसंहिता करतोच, परंतु आपल्याला आचारसंहितेचे काही पालन करायचे आहे, त्या हिशोबाने ते बाकीचे कार्यक्रम आपण नंतर करू। परंतु सर्वप्रथम या ठिकाणी मी सन्माननीय DYSP साहेबांना या ठिकाणी विनंती करतो का भारतरत्न डॉक्टर
अरे समोरून येताना म्हणा थोडं साईडला राहा. त्या अल्लू मामाला साईडला कर. अल्लू मामा.
आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा फुलेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, वीर एकलव्य यांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा। थोडं बंद करा। एक मिनिट, एक दोन शब्द बोलतोय। चला पुढे या पटकन। किशोर, हे सगळे मिळून करा। चला वेळ हो, साहेबांना वेळ नाही।
थोडं मावशी मागे सरका। एक।
या ठिकाणी थांबा। वादे वादे थांबा।
नमस्कार सगळ्यांना। आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त इथं जमलो। दिलोर साहेबांनी मला पुष्पहार करण्यासाठी विनंती केली होती आणि मी ती फारच माझा सन्मान समजतो की त्यांनी मला बोलावलं। खरं तर आचारसंहिता चालू असल्या कारणाने कुठल्याही लोकसेवकाला म्हणजे पब्लिक सर्वंटला थोड्याशा अशा पब्लिक कार्यक्रमांमध्ये जाण्यास बंधन आहेत, त्यामुळे मी जास्त वेळ थांबणार नाही। परंतु माझी नक्कीच इच्छा आहे की एका दिवशी मी तुमच्याशी येईल, गप्पा गोष्टी करेल, तुमच्या भागात काही प्रॉब्लेम्स असतील ते मी समजून घेईल। तसे खूप मंडळ आहेत, प्रत्येक मंडळाकडे थोडं थोडं जायचंच असतं, परंतु या मंडळाकडे यायचं कारण असं की जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानवांनी एका समाज उद्धारासाठी एक व्यापक भूमिका घेतली आणि स्त्रियांसाठी, दलित समाजासाठी किंवा सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी आणि भारत देशासाठी एक महत्त्वाचं योगदान आपल्या देशात करून आपला देश कसा प्रभावशाली, प्रबळ आणि एक स्वयंपूर्ण होईल यासाठी त्यांनी कार्य केलं। तसंच आता दिलोर साहेब एका लोकल लेवलवरती महिलांना साडी वाटप करणे किंवा सामाजिक सेवेचे काहीतरी प्रोग्राम ते ठेवत असतात, तर ते मला कुठेतरी मनाला भिडलं। असेच तुमचे कार्यक्रम भविष्यात मोठे मोठे होत जावं आणि तुम्ही फक्त घरातील साडीच नव्हे तर इतरही गोष्टींची त्यांची काळजी घेऊ। पुस्तकं असतील, वह्या, पेन असतील, दप्तर असतील, गणवेश असतील, त्याच्यासाठी माझ्याकडूनही काही मदत लागली तर मी तुम्हाला नक्की करत जाईल। आणि आता हे एकदा आचारसंहिता संपली आणि थोडासा सणावारांचा जर काळ संपला तर त्यानंतर मी तुमच्याकडे नक्की येईल, तुमच्याशी बोलेल. तुमच्या काही समस्या असेल तर मला सांगा. माझं ऑफिस मोची कॉर्नरला आहे, तुम्हाला कदाचित माहिती असेल. मोची कॉर्नरला आले का तुम्ही कधी? तर तुमच्या काही समस्या असतील तर तुम्ही तिथे कधी येऊन मला भेटू शकता. छावणी पोलीस स्टेशन, किल्ला पोलीस स्टेशन आणि कॅम्प पोलीस स्टेशन हे माझ्या अंडर आहे. तर ह्या पोलीस स्टेशनमध्ये जरी तुम्हाला कधी काही अडचण आली, पोलिसांनी तुम्हाला व्यवस्थित बोलले नाही, तुम्हाला रिसीव्ह केलं नाही, तर तुम्ही मला येऊन त्यांची तक्रार करू शकता. तर आपण एक चांगलं समाज घडवण्यासाठी सगळेच कार्यशील राहू अशी आज आपण प्रतिज्ञा करू. मी थांबतो. जय हिंद.
कार्यक्रम चालू राहणार आहे. मी 2 मिनिटं फक्त साहेबांना बसवतो. या ठिकाणी पीर मोहम्मद भाई दोन शब्द बोलतील. पीर मोहम्मद, संजू जगताप यांनी या ठिकाणी स्टेजवर यायचे. पीर मोहम्मद, दोन शब्द बोलो. इथं नका ना, इथं नका, इथं इथं कशाला? किशोर भाऊ, चला ना. फकीरा नवगिरी, इथं या.
हॅलो. इथं सर्व जमलेल्या माझ्या माता भगिनी, माझ्या सहकाऱ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्ही सत्कार करताय का? दोन्ही किशोर, किशोर शेलार, संतोष गौतरने, सगळेच कार्यकर्ते, प्रकाश गांगुर्डे, संजू जगताप यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात येत आहे. हा? चला लवकर. इथं जवळ अर्जुन अर्जू गांगुर्डे, जगताप, जगताप यांचा सत्कार करा रे, करा रे कोणीतरी. नंतर अजून कोण बाकी राहिलं मग सत्कार? अरे बोल दे.
आज जो जगन भाऊ कार्यक्रम किए हैं, यानी कि तुम्हारे नहीं, हमारे बाबा साहेब अम्बेडकर की जयंती है। आज बहुत अच्छा काम किया है, मतलब साड़ी वाकफ हर काम में अच्छे है। ऐसा ज़रूरी नहीं है कि सिर्फ आज ही काम कर रहे हैं, साल के 12 महीने काम ही अच्छा करते रहते हैं। हम इनके साथ और हमेशा इनके साथ ही रहेंगे। और एक शेर बोलना चाहूँगा कि जर्रे है चट्टान बना दे या अल्लाह, वैसी है इंसान बना दे या अल्लाह, हिंदू मुस्लिम एक थाली में खाए ऐसा हिंदुस्तान बना दे या अल्लाह।
मामा, हो आलो मामा. या ठिकाणी मामा बोलते.
मानवाच्या 133व्या जयंतीनिमित्त आपण सर्व एकत्र झालेलो आहोत. महामानवाला कोटी कोटी प्रणाम. आणि आदित्य फ्रेंड सर्कल जे मानवतावादी दृष्टिकोन घेऊन काम करत आहे, त्याच्यासाठी त्यांच्या पुढच्या कार्याबद्दल त्यांना सदिच्छा आणि शुभेच्छा. पुढील वाटचालीस शुभेच्छा.
उभे राहू नका. चला या भाऊ, दुसरा रस्ता बंद करून द्या. सब बंद करा 2 मिनिटं. चला, या ठिकाणी 5 मिनिटं अजून कार्यक्रम चालेल. या ठिकाणी आपल्या प्रभागचे मालेगाव महा
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल तुम्हाला आपल्याला सगळ्यांना ते सर्व परिचित आहेत. त्यांना त्यांच्याबद्दल जितकंही सांगायचं ते कमीच पडेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताच्या इतिहासातील म्हणजे भारतरत्न या पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलं होतं. ते इतके म्हणजे त्या भारताच्या इतिहासातील फार मोठे महामानव आहेत. त्यांच्याबद्दल जितके कौतुक केले तितके कमीच आहे. त्याबद्दल मी आज 14 एप्रिल बद्दल सर्वांचे या निमित्ताने अभिवादन करून माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोण बाकी आहे? गेला पटापट गेला. चला ना, काय इथं माणसांना दिलं सगळ्यांना. माग माग मागे तिकडे देऊन दे. मी त्यांना विनंती करतो का आमच्या वार्डात जे काही सुखसुविधा आहे, जे काही अडीअडचण आहे, काही आमच्या गटारी नाही आहेत, कचरा टाकायला टाक्या नाही आहेत, कचरा आम्हाला उघड्यावर टाकतो. आणि महिलांना एक मिनिट ऐका इकडं, आपल्याला या ठिकाणी शौचालय नाहीये.
या ठिकाणी प्रभाग अधिकारी आलेले आहेत. तुमच्या सगळ्यांच्या समक्ष त्यांना विनंती करतो, साहेब आमच्या भागाला फक्त 10 शौचालय, एवढा मोठा संपूर्ण परिसर आहे, त्या ठिकाणी खूप प्रॉब्लेम येतात. तर महिलांना या ठिकाणी आपण शौचालयाची जर एक काही नियोजन करून काही आपल्या एकतारीचा जर काही विषय असेल तर तो करून जर आज या ठिकाणी आचारसंहिता आहे, बाकीचं बोलणं उचित होणार नाही. परंतु मी साहेबांना मोजक्या दोन शब्दात बोलतो का मोतीबाग नाका परिसरासाठी आम्हाला येत्या काळात आपल्याकडून आमच्या परिसरातील लोक गोरगरीब जनतेसाठी आपण मदत करावी अशीच आजच्या दिनी आपल्याला विनंती करतो. सगळ्यांनी या ठिकाणी नका नका आचारसंहिता आहे, काही गोष्टी सोडून द्या. चला पिंटू चौधरी या इकडे. पिंटू हो थोडं लवकर बसा, 5 मिनिटं, थोडं उशीर झाला आज कार्यक्रमाला. प्रमुख पाहुण्यांना पण विनंती, बसा हो तुम्ही लाडू बिडू खा, एक प्रसाद द्या रे यांना तोपर्यंत द्या. ज्ञानरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना या ठिकाणी विनम्र विनम्र अभिवादन करून आजच्या जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असे या ठिकाणी जाहीर करतो. आणि आपण सगळे या ठिकाणी उपस्थित राहिलात, आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि कार्यक्रम संपला असं या ठिकाणी जाहीर करतो. चला खुर्च्या आवरा, खुर्च्या आवरा पटकन, खुर्च्या आवरा पटकन. ते बॉक्स उचला जरा बाजूला, खुर्च्या बाजूला.
काम होत वाले चांगले काम झाले, काही वाईट नाही झाले. आजचा बी कार्यक्रम छान झाला आणि SP साहेब त्यांना बी आनंद झाला. माझे दोन शब्द झाले. मी कार्यक्रम चालू आहे पण माझं बोलणं खलास झालं.
पवार, सोन्याबाई आहिरे, आशाबाई ठाकरे, तुमचं नाव छायाबाई यांनी बाबासाहेबांना या ठिकाणी तुमच्यासोबत चपला उतरून घ्या खाली, तिला खुर्ची द्या संजू, तिला सचिव वाजव रे भाऊ, पंडित इथं पुष्पा चालू आहे ना, वाजव ना, फोनवर काय चालू आहे ना, फोन ठेव. हा फोटो दिसू द्या ना, फोटो दिसू द्या ना, फोटो दिसू द्या. मॅडमांना इकडे घ्या ना फोटो.
त्यांची नावं न घेता या ठिकाणी बाबासाहेबांना ज्यांना पुष्प अर्पण करायचं असेल त्यांनी वरती या. विमलभाई. आदित्य फ्रेंड सर्कलचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना या ठिकाणी कुणाला पुष्पहार अर्पण करायचं त्यांनी वरती स्टेजवर यायचंय. चला लवकर. तसेच या ठिकाणी
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज.
विजय असो. मी या ठिकाणी आलेल्या पाहुण्यांचे तसेच डॉक्टर पानिपत्तेदार मॅडमांचे या ठिकाणी स्वागत करतो. सगळेच कार्यकर्त्यांचे या ठिकाणी नाव घेणे शक्य नाही, परंतु या ठिकाणी मी आवर्जून या ठिकाणी सांगू इच्छितो का भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज जयंती दिनी मोतीबाग नाका परिसरावर सर्व धर्म समभाव आदित्य फ्रेंड सर्कलच्या वतीने जो या ठिकाणी कार्यक्रम संपन्न होतो, त्या कार्यक्रमाला या परिसरातील सर्व जाती धर्मातील तळागाळातील सर्व नागरिकांचा उत्स्फूर्त या ठिकाणी प्रतिसाद भेटतो आणि या ठिकाणी कार्यक्रम चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आपण साजरा करतो. या ठिकाणी किमान 25 ते 30 वर्षापासून या परिसरात आपण या ठिकाणी कार्यक्रम संपन्न करतो आहे. तसेच सर्व धर्म समभाव आदित्य फ्रेंड सर्कल या सामाजिक संघटनेचं जे नाव लौकिक या ठिकाणी परिसरात जे झालेलं आहे, या संपूर्ण मालेगाव शहरात जे का नाव लौकिक झालेलं आहे, गणपती उत्सव असो या अन्नदान असो किंवा वर्धापन सोहळा असो, परिसरातील गोरगरीब जनतेसाठी रेशन कार्डची सुविधा असो, त्यांना अन्नधान्य मिळावं ही सुविधा असो, या सगळ्या गोष्टींची जी सुविधांसाठी शासकीय योजनेसाठी आदित्य फ्रेंड सर्कलच्या वतीने जी वेळोवेळी वर्षानुवर्ष जी धावपळ या ठिकाणी प्रत्येक महिला आघाडी असो, पुरुष आघाडी असो, युवा कार्यकर्ते असो, परिसरातील नागरिक असो, सगळ्यांचा जो उत्स्फूर्त या ठिकाणी जो प्रतिसाद मिळतो त्या माध्यमातून आपण या ठिकाणी आजपर्यंत या ठिकाणी आदित्य फ्रेंड सर्कलचं नाव लौकिक करण्यासाठी सगळ्या कार्यकर्त्यांचे, परिसरातील सर्व नागरिकांचे, महिला आघाडीचे व संपूर्ण परिसरातील महिलांचे या ठिकाणी पुनश्च या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. तसेच आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आचारसंहिता चालू आहे म्हणून या ठिकाणी या स्थळी आपल्याला साडी वाटप करता येणार नाही, परंतु मी तुम्हाला साडी देईल याच्यात कोणतीही तीळ मात्र शंका नाही. तुम्ही थोडंसं समाजाची भूमिका घ्यायची, गर्दी करू नका, व्यवस्थित सगळ्यांनी आपण सालाबादाप्रमाणे साडी वाटप करतोच, या ठिकाणीही करू, परंतु ज्या ठिकाणी न देता मी तुम्हाला साडी देईल नक्की या ठिकाणी, परंतु काही गर्दी करू नका, सगळ्यांनी व्यवस्थित पद्धतीने या ठिकाणी साडी घ्या आणि महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, त्यांनी शेवटपर्यंत सगळ्यांना व्यवस्थित साडी घेतल्यानंतर व्यवस्थित त्यांना काढा. आणि कार्यकर्त्यांना पण या ठिकाणी विनंती आहे, सगळे कार्यकर्ते वेळात वेळ काढून, राजेंद्र बी या ठिकाणी आलेला आहे, सगळ्यांची एक नावं घेणं सगळ्यांचे शक्य होऊ शकत नाही. सगळेच कार्यकर्ते वेळात वेळ काढून या ठिकाणी आणि बरं का मॅडम, सगळे हातावरचे कार्यकर्ते आहेत, परंतु वेळात वेळ काढून ते कार्यक्रम या ठिकाणी चांगल्या पद्धतीने कसा साजरा होईल याची पूर्ण काळजी घेतात. आमच्या महिला आघाडी या ठिकाणी जल्लोषात हे बंद करा, त्या बंद महिला आघाडी याची स्वतः काळजी घेऊन या ठिकाणी चांगल्या पद्धतीने कार्यक्रम संपन्न करत असतात. परिसरातील शांतता ठेवा रे, तिथं चांगल्या पद्धतीने त्याला उत्स्फूर्त परिसर देत असतात, असं या ठिकाणी मी नमूद करतो. आणि या ठिकाणी परिसरातील सर्व नागरिकांचे व या ठिकाणी आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचे आणि नुकतेच येऊन गेलेले सन्माननीय DYSP साहेब, गुंजा साहेब, IPS अधिकारी यांचे या ठिकाणी स्वागत करून यांचे आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.